बरं, तुम्हाला आता हे प्लॉट कसा वाटायला? आता तुम्ही आता गावात बरेच प्लॉट पाहता, बरेच फवारण्या केल्या असेल तुम्ही गावामध्ये.
असा प्लॉट कुठेच नव्हता, माल लई भरपूर आहे याला.
बरं, माल कसा वाटायला? एका एका झाडाला अडीचशे तीनशे शेंगा तुम्हाला वाटायला की नाही?
हो,
शेंगा भरपूर आहे, पुन्हा शेंगा भरलेल्या दिसायला तुम्हाला पूर्ण आणि नव्वद दिवसामध्ये.
भरल्या पूर्ण. हो
बरं, आता तुम आतापर्यंत आपण तुम्ही सगळ्या फवारण्या केल्या, आपण पांढऱ्या माशीचं टाकलं आणि कोराजन आळीचं, तर आता हे शेवटची फवारणी आपण नुसती कोराजनच टाकायलो, दुसरं तर काहीच नाही.
हो, नाही
तरी पण आपल्या प्लॉटवर कुठं पान कातरलं दिसते का, आळीचं प्रमाण वाटते का, आणि बुरशी कुठं दिसते का, बरं पिवळं झाड तरी दिसते का व्हायरसचं वगैरे काही?
नाही, काहीच नाही.
मग तेच म्हणायलो, हे सोयाबीन तुम्हाला कसं वाटते?
सोयाबीन सुपर आहे.
चांगला आहे, शेंगा जास्त आहे आता.
हां, माल कसा वाटते, म्हणजे भरला की नाही माल फुल? मग शेंगा चार चार दाण्याची शेंग तुम्ही शेंड्याला पाहिली का? पहा बरं, चार दाण्याची आहे का? चार दाण्याची शेंग पहा. आता आता माल कसा आहे इथं?
माल मस्त आहे.
भरगच्च माल.
हो हो.
हे आहे सोयाबीन सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. कुठला आहे? सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. फांद्याची संख्या पाहायला, फांद्याची संख्या अशा प्रकारे हे पहा, बघा फांद्याची संख्या आहे, फांद्याची संख्या बघा, कुठे बघा, कुठलंही झाड बघा, फांद्याची संख्या भरगच्च असते. आणि शेंगा पूर्ण बघा, हे बघा कसा ठॅसून भरल्या भरल्या, तीन दाण्याची आहे, चार दाण्याची आहे, सगळ्या शेंगा पहा कशा भरल्या.
हां,
ही आहे सोयाबीन सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. शेंगा शेंगा भरगच्च शेंगा, पानाची जाडी जास्त असते, त्याच्यामुळं पांढरी माशी वगैरे मावा तुडतुडा काहीच येत नाही आणि आळीसुद्धा कातरत नाही. याचं कारण एकच आहे, पानाची जाडी जास्त आहे आणि रोगप्रतिकारशक्ती भरपूर आहे, याची उत्पादन क्षमता भरपूर आहे, त्यामुळे शेंगाचं प्रमाण भरपूर येते. आणि तीन चार दाण्याची शेंग पण येते, जास्तीत जास्त तीन दाण्याच्या आहेत, चार दाण्याच्या शेंड्यालाच आहे फक्त, पण माल भरपूर आहे. कशी वाटते? साधारण होईल वाटते की नाही सतरा अठरा क्विंटल एकरी? चांगलं वाटते ना माल? हां, आता फक्त आपण कोराजन टाकलं, बाकी काही टाकायची गरज नाही या व्हरायटीवर, आणि लवकर येणारी आहे. म्हणजे तुम्ही आता एवढे प्लॉट पाहिले, याच्यात एवढ्या प्लॉटमध्ये तुम्हाला हे प्लॉट कसा वाटायला?
याचा माल नाहीच नसे प्लॉटवर.
माल एवढा धरलाच नाही.
हां, हे अर्ली व्हरायटी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माल भरपूर आहे. बाकी सोयाबीन तुम्ही कुठे पहा, त्याच्यावर पहा, आता तो प्लॉट बघा, तिथं व्हायरस आहे पूर्ण, दिसला? या याच्यात एकतरी झाड आपल्याला पिवळं दिसते का?
नाही,
हेच महत्त्वाचं आहे. आणि शेंड्यापर्यंत माल कसा आहे? भरगच्च माल आहे वाटते, शेंगा शेंगा भरपूर. कसा वाटायला?
शेंगा भरपूर आहे याला. असा प्लॉटला.
हां, आता पूर आता पंधरा दिवसात पूर्ण माल आपला परिपक्व होईल. ते अशा प्रकारे माल आहे, पाहिला? हे बघा, आता बुडापासून शेंड्यापर्यंत आपल्याला फक्त शेंगा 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 दिसायल्या दिसायल्या.
हो
याला म्हणते तो सोयाबीन. कसं वाटते? आता तुम्हाला जर पुढच्या वर्षी सोयाबीन पेरायचं असेल तर तुम्ही हेच पेरता की नाही?
हा, हेच फिरणार.
हे होय बलदेव सत्तेचाळीस, सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस. तर हेच व्हरायटी पेरा, जबरदस्त व्हरायटी आहे.
हा.